महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते वीरगाव येथे विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न. गावभेट दौऱ्यानिमित्त विरेगाव येथे झालेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा व मंजूर झालेल्या कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते पार पडला. आमदार राजूभैय्या नवघरे यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी साडेचार वर्षात विरेगाव येथे भरघोस निधी दिल्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीने आमदार राजूभैय्या नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष रंगनाथ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसमत तालुका उपाध्यक्ष प्रभाकर कातोरे, पूर्णा सहकारी साखर कारखाना संचालक गजानन सवंडकर, चांदू पाटील इंगोले, उत्तमराव सवंडकर, माणिकराव भालेराव, दिलीप कातोरे, चंदू पाटील चव्हाण, प्रमोद साखरे, प्रकाश अंभोरे, विठ्ठल वाघ, गणेशराव वाळेकर, गोरखनाथ मलांडे व गावकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.